नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. आज आपल्यासमोर मी स्वतः गुलाबाची फुले हा काव्यसंग्रह लिहिला आहे. मराठीतील हा काव्यसंग्रह आहे आणि लवकरच हा काव्यसंग्रह नामवंत मराठी साहित्यातील प्रसिद्ध साहित्यिकांच्या हस्ते हा माझा लिहिलेला काव्यसंग्रह लवकरच प्रकाशित होत आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो की खरंच या कवितेमध्ये ज्या माझ्या हृदयामध्ये, माझ्या मनामध्ये ज्या भावना दाटून येतात आणि त्या भावना मी शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. कवितेच्या माध्यमातनं माझ्या मनामध्ये जे काही साचलेले भाव असतात, माझ्या मनामध्ये साचलेल्या वेदना असतील, दुःख असेल, काय आनंद असेल, तो मी कविताच्या शब्दाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं निश्चित स्वरूपाने एक प्रामाणिकपणे काम करत आहे, याचा मला अतिशय आनंद होतो. चला तर मग मी अशीच एक गुलाबाची फुले काव्यसंग्रहातील, मराठी काव्यसंग्रहातील रामनाथ जवरे लिखित गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील एक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. मला निश्चितपणाने आशा आहे की तुम्ही या कवितेला निश्चितपणाने साथ द्याल. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे काय सांगू. कवितेचं नाव आहे काय सांगू. काय सांगू, काय सांगू आता तुला मी, काय सांगू आता तुला मी, आल्यावर आठवण का रडत बसतो मी, आल्यावर आठवण का रडत बसतो मी. नाही ना, नाही ना, काय सांगू आता तुला मी, काय सांगू आता तुला मी, आल्यावर आठवण का रडत बसतेस तू, का आल्यावर आठवण का रडत बसतेस तू. नाही ना, काय सांगू, काय सांगू, तुझी मी मला माहीत नाही, तुझी मी, तुझं मी मला माहीत नाही, असं तुला वाटत का मला माहीत नाही. नाही ना, नाही ना, काय सांगू, काय सांगू, मला तुझं सगळं सगळं कळतं, अगं मला सगळं सगळं कळतं, तुला माहीत नाही वाटतं, तुला माहीत नाही वाटतं, असं मला वाटतं, असं मला वाटतं, तुला माहीत नाही. नाही ना, नाही ना, काय सांगू अगं, काय सांगू अगं, काय सांगू. या ठिकाणी ही कविता या ठिकाणी समाप्त झालेली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एक मराठीतील सुंदर कविता घेऊन. तोपर्यंत थांबूया.